नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला मिक्स भाज्या वापरून मस्त अशा आतून मऊ वरून कुरकुरीत असलेल्या वड्या तयार करायच्या आहेत. ह्या वड्या करायला अगदी सोप्या आहेत, कमी साहित्यामध्ये झटपट तयार होतात. अशा वड्या तुम्ही तोंडी लावण्याकरता बनवू शकता. चपातीसोबत खायला सुद्धा ह्या वड्या खूप मस्त लागतात. डब्यासाठी तुम्ही बनवून नेऊ शकता. जर मिक्स भाजीच्या वड्या जास्तीच्या बनवून ठेवल्या तर त्या हवाबंद डब्यामध्ये जर भरून फ्रीजमध्ये ठेवल्या तर अगदी 15 दिवस छान राहतात. तर मिक्स भाजीच्या वड्या तयार करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आणि त्या कशा तयार करायच्या हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊयात. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल आणि माझी नवीन रेसिपी लगेच बघता येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया.
आता आपल्याला कुरकुरीत खमंग चवीच्या मिक्स भाजींच्या मस्त अशा वड्या तयार करायच्या आहेत. तर वड्या तयार करण्यासाठी साहित्य बघूया काय काय घेतलंय ते आधी. इथे मी वाटीभर पालकची भाजी निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले. इथे वाटीभर गाजर, गाजराची साल काढून स्वच्छ धुवून बारीक खिसून घेतलंय. इथे एक वाटी भरून कोबी बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे एक वाटी भरून बेसनचं पीठ घेतलंय. एक चमचा तांदळाचं पीठ, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा आमचूर पावडर, एक चमचा पांढरे तीळ, एक चमचा लिंबाचा रस, 5-6 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले, 15 ते 20 लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलंय, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा धने, पाव चमचा ओवा, पाव चमचा हळद घेतलेले. तर सगळ्यात आधी आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचंय. आता आपल्याला हिरव्या मिरचीचं वाटण तयार करायचंय. इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, आपण हिरव्या मिरच्या घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे मिरच्या वापरू शकता, तुम्हाला किती वड्या तिखट करायचे त्याच्या अंदाजाने. लसूण आणि आलं घालूया. ह्या वड्यांकरता लसूण थोडासा जास्त वापरायचा, म्हणजे वड्या मस्त अशा चवीला खमंग लागतात. जिरा आणि धने घालूया आणि त्याच्यातच ओवा सुद्धा घालूया.
आता हे वाटण आपल्याला बिना पाणी घालता रवाळ असं वाटून घ्यायचंय. फारही बारीक करायचं नाही, ओबडधोबडच ठेवायचंय. हे बघा, मी असं बिना पाणी घालता ओबडधोबड मिरचीचं वाटण वाटून घेतलेलं आहे. धने, जिरे, ओवा, भरपूर सारा लसूण घातलेला आहे, आलं घातलंय, त्याच्यामुळे ह्या मिरचीच्या वाटणाला अगदी मस्त सुगंध सुटलेला आहे आणि वड्या सुद्धा आपल्या मस्त चवदार आणि खमंग होणार आहेत. आता आपण वडीचं मिश्रण तयार करूया. आता वड्याचं मिश्रण तयार करण्यासाठी मी इथे मोठं भांडं घेतलंय. आपण पालकची चिरून घेतलेली भाजी भांड्यामध्ये घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीची कुठलीही इथे भाजी वापरू शकता. आता खिसून घेतलेलं गाजर घालूया, कोबी सुद्धा घेऊया. आता आपण भरपूर अशी चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीरीने सुद्धा वड्याला मस्त चव येते. आता आपण तांदळाचं पीठ घालूया. तांदळाच्या पिठाने वड्या कुरकुरीत व्हायला मदत होते, म्हणून एक चमचाभर मी इथे तांदळाचं पीठ घेतलंय. आता हिंग घालूया. हिंगाने वड्यांना चवही छान येते आणि वड्या पचायला सुद्धा हलक्या होतात आणि चवीला सुद्धा छान लागतात. रंगासाठी थोडीशी हळद घालूया. चवीला आमचूर पावडर घालूया आणि थोडासा लिंबाचा रस मी घेतलाय चमचाभर, तोही घालूया. लिंबाच्या रसाची चव अगदी वेगळी लागते आणि आमचूर पावडरीची चव अगदी वेगळी असते. तर मी इथे दोन्ही सुद्धा घातलेलं आहे. जर तुम्हाला ह्यातलं दोन्ही नसेल घालायचं तर तुम्ही इथे दही सुद्धा 2 चमचे घालू शकता. आंबटपणामुळे वड्या अगदी चवीला छान लागतात. आता थोडेसे तीळ घालूया आणि थोडेसे वरून लावण्याकरता ठेवूया. वाटून घेतलेला सगळा आपण हा मसाला तोही घालूया. आता चवीनुसार मीठ घालूया आणि हे मिश्रण आपण एकदा पीठ घालायच्या आधी हाताने चांगलं एकजीव करून घेऊया. छान या मिश्रणाला पाणी सुद्धा सुटेल. म्हणजे आपण थोडं थोडं करून बेसनचं पीठ घालूया. लागेल तसं आपल्याला बेसनचं पीठ घालायचंय, एकदम सगळं नाही घालायचं. आणि आधी हाताने चांगलं मळून घ्यायचंय. त्या भाज्यांना पाणी सुटतं, त्याच्यामध्ये हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. पाणी लगेच घालायचं नाही, नाहीतर मिश्रण सगळं सैल होऊन जाईल आणि आपल्याला वड्या चांगल्या थापून घेता येणार नाही. आता आपण आणखी थोडंसं पीठ घालूया.
आणि चांगलं हाताने एकजीव करून घेऊया. लागलं तरच पाणी वापरायचं, नाहीतर पाणी नाही घालायचं. हे बघा, मी सगळं मिश्रण चांगलं हाताने एकजीव करून घेतलेलं आहे. हे मिश्रण सैल सुद्धा नाही ठेवायचं आणि खूप घट्टही नाही करायचं. ह्या पद्धतीने असं चांगलं मळून घ्यायचंय. थोडंसं हे मिश्रण सैलसर वाटतंय, अगदी थोडंसं चमच्याभर आणखी पीठ घालूया आणि चांगलं मळून घेऊया. ह्या वड्या तुम्ही चाळणीवरती छान रोल करून उकडून सुद्धा घेऊ शकता किंवा वड्या ह्या थापून सुद्धा करू शकता. मी इथे ह्या वड्या थापून करणार आहे. चांगलं हाताने एकजीव करून घ्यायचं. हे बघा, सगळं छान आता वड्याचं मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. फार सैलही ठेवलं नाही आणि फार असं घट्टही केलेलं नाही आणि पीठही जास्त वापरलेलं नाही. लागेल तसंच इथे बेसनचं पीठ मी वापरलेलं आहे. जर तुम्हाला ह्या वड्या बेसनच्या पिठाच्या नसतील करायच्या तर तुम्ही कुठल्याही भाकरीचं पीठ इथे वापरू शकता, ज्वारीचं, बाजरीचं किंवा नाचणीचं, किंवा तुम्ही थालीपीठाचं पीठ वापरू शकता किंवा धपाट्याचं पीठ सुद्धा तुम्ही ह्या जागी वापरू शकता ह्या वड्या करण्यासाठी. आता आपण हे मिश्रण एका ताटामध्ये थापून घेऊया. बघा, वड्या थापण्यासाठी मी इथे उंच किनारीचं असं ताट घेतलेलं आहे आणि ताटाला थोडंसं तेल लावून घेतलंय. आता हे मिश्रण आपण ताटामध्ये छान असं एकसारखं थापून घेऊया. हे बघा, वड्यांचं मिश्रण मी असं छान ताटामध्ये एकसारखं थापून घेतलेलं आहे. आता वरून थोडेसे आपण तीळ लावूया. असे पसरवून तीळ घालायचे वडीच्या मिश्रणावरती. छान दिसायला पण दिसतात वड्या आणि चवीलाही छान लागतात. आणि हलक्या हाताने थोडंसं असं दाबून घेऊया. आता हे ताट आपण उकडण्यासाठी ठेवूया. हे बघा, वड्याचं मिश्रण उकडून घेण्यासाठी मी आधीच कढईमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलंय. पाणी आता चांगलं उकळलेलं आहे. पाण्यामध्ये मी एक रिंग ठेवलेली आहे जेणेकरून आपल्याला वरती ताट ठेवता येईल. आता आपण वड्याच्या मिश्रणाचं ताट ठेवूया आणि वरून झाकण घालूया. आता हे वड्याचं मिश्रण आपल्याला 15 मिनिटं चांगलं उकडून घ्यायचंय. बघा, 15 मिनिटं झालेली आहेत. आता वड्याचं मिश्रण आपण उकडायला ठेवलं होतं. झाकण उघडून बघूया.
हे बघा, वड्याचं मिश्रण छान उकडलेलं आहे, हाताला अजिबात चिकटत नाहीये. आता गॅस बंद करूया आणि हे ताट आपण बाहेर काढून घेऊया. हे बघा, वड्याच्या मिश्रणाचं ताट मी इथे खाली उतरवून घेतलेलं आहे. आता आपण छान हे सगळं मिश्रण 5 मिनिटं थंड होऊ देऊया आणि नंतर याच्या वड्या कापूया. हे बघा, 5 मिनिटं झालेली आहेत. आता वड्याचं मिश्रण चांगलं थंड झालेलं आहे. आता आपण वड्या कापून घेऊया. चौकोनी आकारामध्ये वड्या कापायच्या. आता आपण आडव्या कापून घेऊया. आता आपण सगळ्या वड्या काढून घेऊया. बघा, सगळ्या मिश्रणाच्या अशा चौकोनी वड्या मी इथे कापून घेतलेल्या आहेत. तर ह्या वड्या आपल्याला आता फोडणीवरती परतवून घ्यायच्या आहेत. तुम्ही ह्या वड्या जास्तीच्या तेलामध्ये छान अशा तळून सुद्धा घेऊ शकता. आणि वड्या कापताना जे साईडचे तुकडे निघाले ते सुद्धा आपल्याला परतवून घ्यायचे. हे बघा, वड्या परतवण्यासाठी पॅनमध्ये मी एक पळी भरून तेल घातलेलं आहे. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. आपण फोडणी करूया. आता तेलामध्ये पाव चमचा जिरं घालूया. जिरं चांगलं फुलू द्यायचं. जिरं चांगलं फुललेलं आहे. आपण कढीपत्त्याची पानं घालूया. आता पाव चमचा हिंग घालूया आणि त्याच्यातच पांढरे तीळ घालूया. सगळी फोडणी चांगली हलवून घ्यायची. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. आता गॅस मध्यम करायचा आणि वड्या फोडणीवरती घालायच्या. आता मिनिटभर झालेला आहे, आपण वड्या उलटवून घेऊया. बिना फोडणी देता बिना तळता सुद्धा ह्या वड्या खायला खूप छान लागतात. दोन्ही पण साईडनी मस्त कुरकुरीत होईपर्यंत सोनेरी रंगावरती आपल्याला ह्या छान तेलावरती परतवून घ्यायच्या. आता आणखी 1 मिनिट झालेला आहे. दुसऱ्या बाजूने हे बघा, हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आपण उलटवून घेऊया.
छान अलटून पलटून मस्त कुरकुरीत होईपर्यंत ह्या वड्या चांगल्या परतवून घ्यायच्यात. आता वड्यांना चटपटीतपणा येण्याकरता चिमटीने थोडासा चाट मसाला वरून भुरभुरून घालूया. मस्त चवीला लागतात वड्या. फारही घालायचा नाहीये आपण, कारण वड्यांचं मिश्रण तयार करताना लिंबाचा रस आणि आमचूर पावडर घातलेली आहे, त्याच्यामुळे आता चाट मसाला अंदाजाने घालायचा. आणि वरून थोडीशी बेडगी मिरची पावडर सुद्धा अशी भुरभुरून घालूया, म्हणजे वड्यांना मस्त अशी चव येईल. आणि आवडत असेल तर दळलेली साखर सुद्धा थोडीशी भुरभुरून घालायची वरून, म्हणजे हलकासा गोडसरपणा येतो वड्यांना. वड्या मस्त आंबट गोड तिखट लागण्यासाठी मी थोडीशी दळलेली साखर सुद्धा अशी चिमटीने घालते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, पण अशी साखर वरून घातली ना की वड्यांना खूप भारी चव येते. तर तुम्ही नक्की अशी थोडीशी साखर वरून भुरभुरून घालून बघा, वड्या अशा करून बघा. वड्या चांगल्या आपण आता पुन्हा एकदा परतवून घेऊया, उलटवून घेऊया. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडीशी बेडगी मिरची पावडर घालूया भुरभुरून अशी. चाट मसाला आवडत असेल तर परत एकदा तुम्ही थोडासा घालू शकता दुसऱ्या बाजूने सुद्धा. आणि थोडीशी दळलेली साखर पुन्हा दुसऱ्या बाजूने पण अशी छान भुरभुरून घालूया. हे बघा, 4-5 मिनिटं वड्या दोन्ही पण बाजूने मस्त सोनेरी रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत चांगल्या परतवून घ्यायचे. ह्या वड्या आंबट गोड तिखट मस्त अशा चवीच्या खमंग लागतात. तुम्ही ह्या वड्या नाश्त्यासाठी सुद्धा खाऊ शकता. बघा किती सुंदर रंग आलाय वड्यांना. दोन्ही पण बाजूने छान अशा कुरकुरीत होईपर्यंत सोनेरी रंगावरती चांगल्या आता ह्या परतलेल्या आहेत, आपण काढून घेऊया. आता आपण वड्या काढून घेऊया. छान सोनेरी रंगावरती परतलेले आहेत हे बघा. आणि उरलेल्या फोडणीवरती तुकडे आपण सगळे परतवून घेऊया ह्याच पद्धतीने. बघा, सगळ्या वड्या मी अशा फोडणीवरती परतवून घेतलेले आहेत. किती मस्त झाल्यात बघा.
आणि बाजूचे तुकडे होते ते सुद्धा मी उरलेल्या फोडणीवरती परतवून घेतलेले आहेत. आता ह्या वड्या आपण एका डिशमध्ये काढूया. हे बघा, मिश्र भाजीच्या खमंग आंबट गोड तिखट मस्त अशा चटपटीत चवीच्या वड्या इथे करून तयार झालेल्या आहेत खाण्यासाठी. वड्या किती मस्त झाल्यात बघा. ह्या वड्या जेवढ्या दिसायला छान दिसतायत ना तेवढ्याच खायला सुद्धा अगदी भारी लागतात. अशा वड्या तुम्ही मुलांच्या शाळेच्या डब्याला बनवून देऊ शकता, ऑफिसच्या डब्याला देऊ शकता. ह्या वड्या तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा खाऊ शकता. तोंडी लावण्याकरता अशा वड्या तुम्ही बनवू शकता. ह्या वड्या चपातीसोबत सुद्धा खायला खूप भारी लागतात. तर तुम्ही सुद्धा अशा मिश्र भाजीच्या वड्या नक्की करून बघा. तुम्ही ह्या वड्या केल्यानंतर तुम्ही केलेल्या वड्या कशा झाल्यात ते कमेंट करून नक्की मला सांगा. मी तुम्हाला ह्यातली एक वडी तोडून दाखवते. चवीला सुद्धा अगदी भारी झाल्यात. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. ह्या वड्या जर जास्तीच्या करून ठेवल्या तर हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायच्या. 15 दिवस आरामात टिकतात, खराब होत नाहीत.